श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आहे विजया एकादश व उद्या आहे भागवत एकादश. या दोन्ही एकादशीचे मुहूर्त, पूजा कशा असतात व विधी कशा असतात ते आज आपण जाणून घेणार आहोत. माघ महिन्यातील कृष्ण कृष्ण शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला विजया एकादशी असे म्हणतात. सुख सौभाग्याच्या प्राप्तीसाठी जया एकादशीचं व्रत महत्त्वाचंच मानलं जातं. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केली जाते. विजया एकादशीची पूजा कशा प्रकारे करतात तर आपण जाणून घेणार आहोत. तर भगवान विष्णूच्या पूजेसाठी काही साहित्य लागतात. फल, फूल, पंचामृत, धूप, अगरबत्ती, कुंकू, अक्षदा. विजया एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठा. सकाळी लवकर आंघोळ करून चांगले कपडे परिधान करा. सकाळी तुळशीला जल अर्पण करा. यानंतर भगवान विष्णूची आराधना करावी लागते. शक्य असल्यास या दिवशी उपवास ठेवा. भगवान विष्णूसमोर दिवा लावा, धूप लावा, तुळशीचं पान आणि पंचामृत अर्पण करा. विष्णू मंत्राचा जप करा. देवाला फल फूल वाहा. विष्णू आणि लक्ष्मी देवीची आरती करा. देवाला नैवेद्य आणि प्रसाद दाखवा. त्यानंतर प्रसाद सर्वांना वाटा. विजय एकादशी व्रत केल्यास भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. यासोबतच घरात सुखशांती ही आणते. एकादशीच्या दिवशी विष्णूंची पूजा केल्याने अधिक फलप्राप्ती होते व भक्तांवर विष्णूंची कृपा कायम राहते. त्याचप्रमाणे उद्या 7 मार्चला भागवत एकादशी आहे. तर ही एकादश भगवान विष्णूची विधिपूर्वक ही पूजा केली जाते. या एकादशीचे व्रत केल्यास व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्यामुळे भागवत एकादशीचे नेमकी तिथी व मुहूर्त आपण जाणून घेऊया. तर त्याचे महत्त्व काय आहे? तर यंदा march महिन्यातील 6 आणि 7 मार्चला एकादशी आलेले आहे. 6 मार्चला जया एकादशी व 7 मार्चला भागवत एकादशी आलेली आहे. भागवत एकादशीची पूजा ही सकाळी लवकर उठूनच करावी. घरातील देवघराची स्वच्छता करावी. व्रतांचा संकल्प करत श्रीहरी विष्णूच्या जलाभिषेक करावा. पंचामृतासह गंगाजलाने भगवंताला अभिषेक करा. देवाला पिवळे चंदन आणि पिवळे फुले अर्पण करा. देवासमोर साजूक तुपाचा दिवा लावावा. या दिवशी एकादशी व्रताची कथा वाचावी. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. शेवटी श्रीहरी विष्णू आणि लक्ष्मीजींची आरती करत परमेश्वराला तुळशीपत्रासह नैवेद्य अर्पण करावे. शेवटी झालेल्या चुकांबद्दल क्षमा मागावी. अशा प्रकारे भागवत एकादश व जया एकादशी ह्या दोन्ही एकादशी साजऱ्या केल्या जातात.